आज आपण झटपट तयार होणारी अतिशय स्वादिष्ट आणि सर्वात सोपी थाळी बनवतो आहे. तर यामध्ये भंडाऱ्यामध्ये जशी बटाट्याची भाजी बनवली जाते त्या पद्धतीने बटाट्याची भाजी, पुरी, भजे, कढी आणि भात अशी आपण साधी सोपी पण स्वादिष्ट थाळी बनवतो आहे. सर्वात आधी आपण भात शिजवून घेऊया आणि बटाटेसुद्धा आपण सोबतच उकडायला घालणार आहोत. त्यासाठी एक वाटी मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये पाणी घालायचं, दुप्पट पाणी घालायचं, जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. एक चमचा तेल आणि मीठ घालायचं आहे आणि आपण एकत्रच कुकरमध्ये बटाटे आणि भात शिजवतो आहे. तर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहे. ही भाजी आपण 4 लोकांसाठी बनवतो आहे, त्यासाठी मी 3 मोठे बटाटे घेतलेले आहे आणि कुकरवर आपल्याला मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या आहे. तर ही स्वादिष्ट थाळी तुम्ही कुठल्याही सणासुदीला बनवू शकता आणि ज्या पद्धतीने आपण बनवतो आहे त्या पद्धतीने झटपट हा स्वयंपाक बनवून तयार होतो आणि अतिशय स्वादिष्ट बनवून तयार होतो. तर आता भजे आणि कढी बनवण्याची तयारी मी करते आहे. त्यासाठी जे बेसिक जिन्नस आपल्याला लागणार आहे ते आपण सुरुवातीला चिरून घेऊया. मी काही कमी तिखट असलेल्या आणि काही तिखट असलेल्या मिरच्या, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर जी आपण कढीमध्ये सुद्धा वापरणार आहोत आणि भजे बनवताना सुद्धा आपल्याला कामी पडणार आहे. तर भज्यांसाठी आपल्याला कांदा चिरायचा आहे. तर इथे कांदा भजी मी बनवणार आहे, त्यासाठी मी कांदा थोडा जास्त प्रमाणात चिरलेला आहे. तुम्ही जर सणासुदीसाठी ही थाळी बनवत असाल आणि कांदा तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही कांद्याच्या ऐवजी इथे सिमला मिरचीचा वापर करू शकता किंवा पत्ताकोबीसुद्धा किचून घालू शकता. तर भज्यासाठी मी इथे कांदा जो चिरला होता तो घातलेला आहे, काही मिरच्या घातलेल्या आहे कमी तिखट असलेल्या आणि तिखट असलेल्या, कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला कांद्याला आपल्याला चोळून चोळून मीठ लावायचं आहे. तर ज्या कांद्याच्या पाकळ्या आहेत त्या सर्व वेगळ्या व्हायला पाहिजे आणि त्याला पाणी सुटायला पाहिजे तेव्हापर्यंत चोळायचं. यामध्ये हळद, तिखट, भाजलेल्या जिऱ्याचं, धन्याचं पूड घातलेलं आहे. ओवा हातावर या पद्धतीने चोळून घालायचा म्हणजे चव छान येते. कसुरी मेथी नक्की घाला, यामुळे भज्यांना चव खूप छान येते. तर तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे त्यामुळे तिखट तुम्ही स्किप करू शकता. आणि मी सोप घातलेली आहे. तर 1 कप मी दाबून असं बेसन भरून घेतलेलं होतं, ते बेसन यामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप पातळ मिश्रण करायचं नाही, बेसन बाजूला ठेवलं की अजून पातळ होऊन जातं. झाकून आपण बाजूला ठेवूया. जेव्हा आपण पुऱ्या तळू तेव्हाच आपण भजेसुद्धा तळून घेणार आहोत. तर या पद्धतीने स्वयंपाक केला की झटपट होतो. तर इथे आपल्याला आता कढी बनवण्यासाठी ताक घ्यायचं आहे. अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1 चमचा बेसन पीठ घालायचं आणि नीट फेटून घ्यायचं आहे. आता सर्वात पहिला जो ठेचा मी बनवते आहे तो कढीसाठी बनवणार आहे. त्यासाठी 4 ते 5 लसण पाकळ्या, आलं, मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा तयार करते आहे. तर कढीमध्ये आलं कधीच घालायचं नाही, त्यामुळे कढीची चव बिघडते, म्हणून मी वेगवेगळा ठेचा तयार करते आहे. तर हा आपला कढीसाठी ठेचा तयार झाला. आता भाजीसाठी तयार करते आहे. यामध्ये आपल्याला आलं, लसण, जिरे आणि कोथिंबीर सोबतच हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि याला ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला बारीक वाटून घेऊ शकता. भाजीसाठी सुद्धा ठेचा तयार झालेला आहे.
आता एकदा कुकर बघून घेऊया. कुकरमधली पूर्ण वाफ जेव्हा शांत होईल त्यानंतर आपल्याला कुकर उघडायचा आहे. तर यामध्ये आपण भात आणि बटाटे एकत्र शिजवून घेतलेले होते. या पद्धतीने जर तुम्ही स्वयंपाक केला तर झटपट तयार होतो आणि तसाही बटाटा आणि पुरीचा जो स्वयंपाक असतो तो खूप स्वादिष्टही असतो आणि लवकरात लवकर तयार होणारा असतो. तर भात आणि बटाटे दोन्ही व्यवस्थित शिजला गेलेले आहे. आता आपण बटाट्यामध्ये गार पाणी घालून घेऊया आणि बटाटे जेव्हापर्यंत गार होते आहे तेव्हापर्यंत आपण कढी तयार करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी नीट तडतडू द्यायची. यामध्ये जिरे घालायचं, थोडा मेथीदाणा घालायचा आणि हिंग घालायचा आहे. आपण जो ठेचा कढीसाठी तयार केलेला होता ज्यामध्ये आपण आलं अजिबात घातलेलं नव्हतं तो ठेचा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आणि सर्व व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचं. चिमूटभर हळद घालायची. कढीला हळद जास्त घालायची नाही, अगदी किंचित घालायची असते. आता जे मिश्रण आपण ताकाचं आणि बेसनचं तयार केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. सोबतच 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आता उकळी येण्याची वाट बघायची. उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ उकळी आल्यानंतरच घालायचं, नाहीतर कढी फुटून जाते. तर आता इथे कढी मी छान 5 ते 10 मिनिटं खदखदून शिजवून घेणार आहे. तेव्हापर्यंत बटाटे बघून घेऊया. मी गार पाण्यामध्ये घातलेले होते, व्यवस्थित गार झालेले आहे. आता बटाटे मी सोलून घेतलेले आहे. तर सर्व बटाटे सोलून झाल्यानंतर हातानेच आपल्याला या पद्धतीने मॅश करायचे आहे. तर काही आपल्याला मोठे तुकडे ठेवायचे आहे, पूर्णपणे मॅश करायचे नाही, थोडे थोडे मॅश करायचे आहे, हातानेच तोडून घ्यायचे. आता भाजीला फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल गरम केलेलं आहे. तर भंडाऱ्यामध्ये जी भाजी बनवली जाते त्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त असतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल नीट गरम झालं की मोहरी जिरे घालायचं आहे. सोबतच इथे मी सोप घातलेली आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तर तुम्हाला इथे सणासाठी स्वयंपाकामध्ये जर कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि लसणसुद्धा इथे स्किप करता येईल. तुम्ही फक्त आलं, मिरची आणि कोथिंबीरचा जो ठेचा पण तयार करून घेतो तसाही करून घेऊ शकता. 2 ते 3 पिकलेले टमाटर आपल्याला क्रश करून घालायचे आहे किंवा मिक्सरमध्ये फिरवून घालू शकता किंवा अगदी बारीक याला चिरायचं आहे. आता टमाटर नीट परतून घ्यायचे. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तिखट, हळद, भाजलेल्या जिऱ्याचं, धन्याचं पूड घालायचं. सोबतच मी किचन किंग मसाला आणि 1 चमचा चाट मसाला घातलेला होता आणि यासोबतच मीठ घालायचं आहे आणि कसुरी मेथी हातावर चोळून घालायची. तर सर्व मसाले मी मंद आचेवर व्यवस्थित परतून घेतलेले होते आणि टमाटर जेव्हापर्यंत पूर्णपणे मॅश होत नाही तेव्हापर्यंत शिजवायचं. आता यामध्ये मी भरपूर चिरून कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते.
इकडे आपल्याला भाजीमध्ये घालण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी जेव्हापर्यंत गरम होते आहे तेव्हापर्यंत झाकण ठेवून आपण ही फोडणी शिजवून घेऊया. यामध्ये आपण टमाटर कांदा घातलेला होता, तो छान शिजला जातो, कच्चेपणा त्यामध्ये राहत नाही आणि त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आता मी अर्धा कप एवढं गरम पाणी घातलेलं आहे, परत झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे मसाले, कांदा आणि टमाटर एकजीव होतात आणि भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये आपण जे उकळून मॅश करून घेतलेले बटाटे होते ते घातलेले आहे आणि यामध्ये थोडं थोडं करून मी गरम पाणी घालते आहे. तर ही भाजी खूप पातळ बनवल्या जात नाही, थोडी घट्टसरच असते. आता भाजी जेव्हापर्यंत शिजते आहे तेव्हापर्यंत आपण पुरी बनवण्याची तयारी करूया. तर इथे मी 3 कपपेक्षाही जास्त म्हणजे 3.5 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये भाजलेल्या धन्याचं आणि जिऱ्याचं पूड घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजी बघू शकता तुम्ही, मस्त कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. तर भाजी इथे तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडी कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आहे. तर बघितलं तुम्ही किती झटपट ही भाजी तयार झालेली आहे, पण ही भाजी खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही पुरीबरोबर एकदा नक्की खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. इथे मी 2 ते 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं होतं आणि हे आपल्याला या पिठावर घालायचं आहे जे आपण पुऱ्या बनवण्यासाठी तयार करून घेतलेलं होतं. आपल्याला हे तेल व्यवस्थित चोळून चोळून पिठाला लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालून आता हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे मला सुरुवातीला 1 कप, नंतर 1 कप आणि त्यापेक्षा थोडं जास्त म्हणजे 2.5 कप एवढं पाणी लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. तर जास्त सैलसर किंवा खूप घट्ट असा गोळा मळायचा नाही, मीडियम घट्ट असा गोळा मळलेला आहे. यामध्ये आपण सुजी घातलेली आहे आणि सुजीला 15 ते 20 मिनिट आपल्याला रेस्ट करायला ठेवावंच लागतं. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर याला पाणी सुटू शकतं. तर 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर मी ही कणिक परत एकदा मळून घेते आहे. सोबतच इकडे मी पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेलही ओतून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो करून गरम करायला ठेवलेलं आहे. पुऱ्या ह्या गरम गरम तेलातच तळायच्या असतात, पण सुरुवातीला जेव्हापर्यंत आपण पुऱ्यांच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेतो आहे तेव्हापर्यंत मंद आचेवर आपल्याला तेल गरम करायचं आहे. जेव्हा तळू तेव्हा आपण मीडियम टू हाय फ्लेमवर तळणार आहोत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही एकसारख्या गोळ्या तयार करून घेतल्या तर पुऱ्या बनवायला फार वेळ लागत नाही, झटपट तयार होतात आणि तुमचा बराचसा वेळ वाचतो. आता आपण एक एक पुरी लाटून घेऊया. तर त्यासाठी पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे. पीठ अजिबात लावू नका, कारण जेव्हा तुम्ही पुरी तेलामध्ये तळता पीठ जर लावलेलं असेल तर पीठ जळतं आणि पुरीच्या वर त्या काळ्या काळ्या पिठाचा थर चढतो. आणि याची थिकनेस बघू शकता, खूप पातळ किंवा जाड ठेवायची नाही. खूप पातळ जर तुम्ही पुरी बनवली तर अजिबात फुलणार नाही, पपडीसारखी ती होऊन जाईल. आता इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, यावर मी पुरी घालून घेते आहे. आता अजून काही पुऱ्या मी सोबतच लाटून घेते आहे, म्हणजे जेव्हा तेल तापलेलं असेल तेव्हा लगेच एकामागे एक आपल्याला झटपट या पुऱ्या तळून घेता येईल. आता लाटत असताना पुरीची जी बाजू वर होती ती तेलात घालताना सुद्धा वरच असायला हवी आणि जी बाजू खाली होती ती बाजू खालीच असायला हवी.
पुरी तेलामध्ये घातल्यानंतर लगेच यावर गरम तेल ओतायचं, त्यामुळे पुरी लगेच टम्म अशी फुगल्या जाते किंवा पुरीची एक कड दाबून ठेवायची, त्यामुळे सुद्धा पुरी लगेच फुलते. आणि दोन्ही बाजूंनी तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. यामध्ये आपण रवा घातलेला होता, त्यामुळे पुरी खुसखुशीत सुद्धा राहते आणि गार झाल्यानंतर मऊसूद सुद्धा बनते, अतिशय स्वादिष्ट लागते. आणि ही जी पुरी आहे ती भंडाऱ्यामध्ये जी बटाट्याची भाजी बनवली जाते तशी आपण भाजी बनवली आहे, त्या भाजीबरोबर अतिशय स्वादिष्ट लागते. तर बघू शकता इथे पुऱ्या तळून तयार झालेल्या आहे. नक्की एकदा या पद्धतीने पुऱ्या बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. तर पुऱ्या तर इथे तळून झालेल्या आहे. आता भजीसुद्धा आपण तळून घेऊया. तर भाजीसाठी जो ठेचा आपण तयार केलेला होता त्यातला थोडा ठेचा मी बाजूला काढून घेतलेला होता, तो ठेचा घातलेला आहे आणि चिमूटभर यामध्ये बेकिंग सोडा मी घालते आहे, त्यामुळे भजी जे आहे छान खुसखुशीत होतात. तर सर्व एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया. आता भजे बनवण्यासाठी तेलाचं तापमान खूप महत्त्वाचं असतं. भजे बनवण्यासाठी तेल हे कडकडीत गरम असायला हवं. तुम्ही जर गार तेलामध्ये भजी घातले तर भरपूर तेल पितात आणि जो खमंग असा स्वाद भज्यांचा येतो ना तो तुम्हाला मिळणार नाही. म्हणून भजी जेव्हाही तुम्ही घालाल तेल छान कडकडीत गरम असेल तेव्हाच घाला. आणि भजे फार आपल्याला शिजवायचे नसतात, एका बाजूनी कलर आला की दुसऱ्या बाजूनी याला परतून कलर येऊ द्यायचा आणि लगेच तेलामधून काढून घ्यायचं. कळकळीत तेलामध्ये भजे घातल्यामुळे लगेच शिजून जातात, भजे शिजायला फार वेळ लागत नाही. आपण यामध्ये बेकिंग सोडा घातलेला आहे त्यामुळे हे आतमध्ये कच्चे राहत नाही, व्यवस्थित शिजल्या जातात. तर भजे इथे तळून तयार झालेले आहे. कुरडई मी इथे काढून घेते आहे, चिकाची कुरडई आहे. तर कुरडई कशी बनवायची त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे, तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. तर इथे ही थाळी मी सणासुदीच्या दृष्टीने बनवलेली आहे, त्यामुळे कुरडई पापड हे सर्व मी तळून घेते आहे. तुम्हाला जर ही थाळी बिलकुल सिंपल ठेवायची असेल म्हणजे भाजी, पुरी, कढी, भात आणि एखादा गोडाचा पदार्थ, तर तसंही तुम्ही ठेवू शकता. पण ही थाळी बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही, अर्ध्या तासामध्ये हा स्वयंपाक तयार होतो आणि अतिशय स्वादिष्ट बनतो. आता लवकरच रामनवमी येणार आहे, तर रामनवमी निमित्त तुम्ही ही अतिशय स्वादिष्ट थाळी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही थाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपी पुढे बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुरीबरोबर मला श्रीखंड प्रचंड आवडते म्हणून मी श्रीखंड सर्व केलेला आहे, रेसिपी चॅनलवर अवेलेबल आहे. चला तात्पुरता तुमचा निरोप घेते, आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.